नारद हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आहेत. नारदाचं परमभाग्य आहे की ब्रह्मासारखा पिता मिळाला. ब्रह्मदेव कोण आहे? या जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय परमात्म्याने ज्यावेळेस आरंभ केली त्यावेळेस या सृष्टीची निर्मिती ज्याने केली त्याचं नाव ब्रह्मदेव. या ब्रह्मापासून या जगाची निर्मिती सांगितली. पहिले कोठेच नव्हते काही, अवघे शून्यच होते पाही, चंद्र सूर्य तारांगण नाही, काहीच नव्हतं.
चंद्र
त्यावेळेस तेथे एक ढालगज निर्माण झाली आणि तिने एवढी ख्याती केली. ती ढालगज म्हणजे माया, आणि या मायेपासून या जगाची काय निर्मिती आहे. मायेला ज्याला सांभाळता आलं त्याला देवापर्यंत जाता आलं. नारदाला माया कळाली होती. नारदाचं चरित्र सांगितलं. नारद पूर्वजन्मामध्ये एका दासीचे सुपुत्र होते. गावामध्ये कर्मधर्म संयोगाने संतांचा मेळा त्या गावामध्ये चतुर्मासासाठी आला. गावकऱ्यांपुढे चतुर्मासासाठी संत मंडळी आल्याची बातमी कळाली. गावाने मिटिंग घेतली. सगळ्यांना आनंद झाला. संत येती घरा तोची दिवाळी दसरा.
तोची दिवाळी दसरा.
अशा संतांचं येणं आपल्या गावात आहे. या संतांचं सर्व चतुर्मास आपण सेवा करू. गावाला वाटलं, गावाने ठरवलं. मोठे धनी होते, ज्ञानी होते. सगळ्यांनी सांगितलं आम्ही हे करू, आम्ही ते करू. सगळ्यांच्या कल्पना संतांसाठी प्रगट झाल्या. पटकन 10 मिनिटात सांगायचं म्हणून बरं. आणि मग एक प्रश्न सगळ्यांच्या पुढे प्रगट झाला. सगळे कामावलेत म्हणे आपण, पण या साधूजवळ कोण थांबल? कारण प्रत्येकाने आपापली कारणं सांगितली. कोण म्हणे माझ्याकडे रेशनचं दुकान आहे, कोण म्हणले माझ्याकडं रसवंती आहे, कोण म्हणले माझ्याकडं मंडपचं काम आहे. म्हणजे वेगवेगळे कामं लोक सांग, कथेला किती कारणं सांगतात लोक सगळ्याचे. आता मी त्या दिवशी ते चंद्रशेखरच्या आई आणि आम्ही बोललो, त्या मला म्हणे बाबा लोक येतील का? म्हणलं जे येतील ते येतील. आता लोकांच्या जर सवडीनं कथा ठेवली तर आपल्याला दिवसभर वेळ मिळणार नाही. हा, ही लोकांसाठी वेळ नाही, वेळेत लोकांनी यायचं असतं, कारण बाजूला ठेवायची असतं. आणि मग वेगवेगळी कारण लोक सांगू लागले. गावामध्ये एक दासी आहे आणि त्या दासीला एक पुत्र आहे. गावाने ठरवलं, आपल्या गावातली दासी आहे ना, त्या दासीच्या मुलाला या संतांच्या सेवेत ठेवा म्हणे. गरीबावरती जाळ असते.
दासीचा पुत्र होता. वार्ता दासीपर्यंत गेली आणि आनंद झाला त्या मुलाला. किती भाग्य आहे की साधू संतांची सेवा घडेल. ऐकलं होतं कुठंतरी, गाली संतासी आसने, पूजा करी काया वाचा म्हणे, एका जनार्दनी जाणे, इच्छिले ते पुरवी, सांडी मांडी परती टाकी, वासुदेव नाम घोकी, मोक्ष येईल
की येईल सुखी
नाम स्मरता आधारे.
स्मरता आदरे.
हे पाठातल्या बाया बरं का पुढच्या राऊत महाराजाच्या फळावरचे माणसं म्हणजे काय त्याचे होळशी तुकडा सांगायचा नाही, पाठातले लोक आहेत. वर्णन केलंय संतांनी की जो मनुष्य संतांना आसन देतो, घाली संतासी आसने, पूजा करी काया वाचा, एका जनार्दनी जाणे, इच्छिले ते पुरवी.
पूजा करी काया वाचा मने जाणे इच्छिलते पूर्वी.
आता हात जोडून विनंती बर का काटकर परिवाराला, मी काय भविष्यकार नाही, मी कोणाचं भविष्य सांगत नाही आणि ते काही सांगायला तर बसलो नाही. तुम्हीच तुमचं भविष्य ठरवा. तुम्ही ग्रहण करता कथा, तुम्ही तुमचीच इच्छा देवापुढे प्रगट करा. तुमची जी इच्छा असेल ती इच्छा कृष्ण परमात्मा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. हे सांगायची गरज नाही, पण एक कुटुंब व्यवस्थेची कथा आहे म्हणून सांगतो. प्रत्येकाच्या मनात इच्छा असते ताई, प्रत्येकाने भागवतामध्ये जर इच्छा प्रगट केली ना, मी बोलत नाही, या कथेचा सार सांगतो. जी इच्छा तुम्ही कराल, कारण ही कथा नाही, हा ग्रंथ नाही, हे पुस्तक नाही, ग्रंथ नोहे हा श्रीकृष्ण, हा प्रत्यक्ष देव आहे. आणि देवापुढे जर तुम्ही इच्छा केली ना, मग काय इच्छा करू सांगू का ईश्वर भाऊ? संतती, संपत्ती, ऐश्वर्य. हा, अरे ह्या इच्छा काय घेऊन बसले, नास्तिक आहेत. देवाकडे अशी इच्छा प्रकट करा, हे देवा. वर्णन केलं पहा, उत्तर भारतातला प्रमाण आहे, सांगतोच. इतना तो करन स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम ले तब प्राण तन से निकले. श्री गंगा जी का तट हो, चाहे यमुना जी का बंसी बट हो, मेरा सावळा निकट हो, तब प्राण तन से निकले.
एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गर्जी, आगे तुम्हारी मर्जी, जब प्राण तन से निकले उस वक्त जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना, राधे को साथ लाना, तब प्राण तन से निकले, तब प्राण तन से निकले.
तन से निकले.
भागवतामध्ये जर देवाकडे काही मागण्याची इच्छा झाली तर हे पद नक्की लिहून ठेवा. देवा, ज्या वेळेस या शरीरातला प्राण जाईन ना, तब प्राण तन से,
तन से निकले,
त्यावेळेस तू माझ्याजवळ असावा. तो परमात्मा आपल्या जवळ आला की मग आपल्या जीवनामधील ज्या इच्छा आहेत ना, त्या इच्छा पूर्ण होतात. सांगू का विठ्ठल तात्या, देव असल्यावर काय कमी पडतो? करील तो काय नोहे महाराज.
नोहे महाराज.
देव जवळ पाहिजे. हे जग जवळ असून उपयोगीच नाही. जग मायेनं बांधलेलं आहे, प्रेमाने बांधलेलं आहे. म्हणून मी सांगितलं, भागवताच्या कथेनं नित्य श्रवणाने प्रेमाची वृद्धी होते आणि ते प्रेम देवाकडे घेऊन जातं. माणसा माणसातलं प्रेम किती वेळ असतं? वस्तू सापेक्ष प्रेम सांगितलं मनुष्याचं. वस्तू आहे म्हणून प्रेम आहे. वस्तूचा नाश झाला, याच्यातला माईक मधला करंट गेला, याला काय किंमत आहे? यात आहे ना म्हणून प्रेम आहे. हे प्रेम किती वेळ? जोपर्यंत इलेक्ट्रिक लाईट आहे तोपर्यंत. सांगू का, हे प्रेम नको आहे, हे असं प्रेम राहिलं पाहिजे, हे सातत्याने राहा.
वा.
आम्ही निर्भीड कथा केल्यात की आता हे संगीत आणि सिस्टीम हे यायला लागलंय. मोबाईलच्या स्वरावर कथा केली ईश्वर भाऊ, आणि ते बी एका प्राध्यापकाकडे. प्राध्यापक म्हणजे तुम्ही सोपं समजायचं काम नाही, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर द्यावं लागायचं कथा झाल्यावर. एक तर भूक लागेल राहायची आणि ते उठलं का तरी सुरू करायचं. आता यांना दोन चार जणांना माहिती ती, आमच्या सोबत आजही येतात ते. पण मी प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिले. सांगू का गायकवाड बाबा, सुरुवात दुःखात व्हावी का आनंदात व्हावी? दुःखात व्हावी. दुःखात जर सुरुवात झाली तर शेवट सुखात होत असतो.
कथा केली ना त्यावेळेस काय दुःख सांगू, देव सुद्धा नव्हते,
हो.
फक्त ग्रंथ होता आणि ग्रंथाला साक्षीदार लाटे पाटील आहेत, यापेक्षा कोणी साक्षीदार नव्हता.
<laughs>
आणि कथा सुरू केली ते आम्ही दोघ जण म्हटलं आता कथा ठीक आहे बरं. गाव यवत, पुणे जिल्ह्यामध्ये यवत नावाचं गाव आहे जिथे तुकोबारायाचा पालखी सोहळा थांबतो, त्या गावामध्ये कथा झाली.
हम्म.
कथा ऐकायला शेकडे शंभरिक लोक यायचे आणि येणारे लोक सगळे टपकळ होते. म्हणजे इथे आपेगावला जे ज्ञानेश्वर महाराज आपेगावकर आहेत का, त्यांचे शिष्य होते महामुने म्हणून सोनार, आणि त्या सोनारानेच मूर्ती दिलेली आहे, ऐकणाऱ्याने दिली, म्हणून आम्ही लोकांपुढे मांडली. सांगू का, सुरुवात केली मोबाईलच्या स्वरयंत्रावर कथा झाली, 8 दिवस कथा केली. समोरच्या लोकाला पटेन असते म्हणजे नक्की 5-50 कथा झाल्या असते. मी हात जोडू जोडू सांगितलं माझी पहिलीच कथा आहे बरं का सर, तुम्ही नाही नाही म्हणे हे शक्यच नाही, एवढं सोपंच नाही बोलणं. पण ही सगळी कृपा गुरुवर यांची होती म्हणून ती करता आली. मला असं वाटतं दिलीप तुला यवत चांगलं माहिती, अगदी अगदी महामुनी ते सगळे तुम्हाला सखाराम बाबूमुळे तिकडे, हा म्हणजे सगळ्यांना कल्पना.
जवळचे.
असं हुशार गावात कथा झाली म्हणून निर्भीडपणे 130 कथा चारी धामात करून आलो. काहीही कुठल्याही प्रकारची व्यवस्थेला कमी पडलं नाही. सांगायचं तात्पर्य की भक्तीचा आरंभ दुःखात व्हावा, शेवट त्याचा गोड होतो. त्या संतांची सेवा करण्याची संधी त्या दासीपुत्राला प्राप्त झाली. कथा इथं होती. आनंद वाटला की संतांच्या जवळ गेल्यानंतर इच्छा केली ती आपल्याला प्राप्त होते, आपला जन्म सफल होईल. संत सेवेनं जन्म सफल होत असतो विठ्ठल तात्या. म्हणून देवाचं मंदिर बांधणं नवलाची गोष्ट नाही, साधू संतांचं मंदिर बांधणं ही नवलाची गोष्ट. वंजारवाडीला एवढं मोठं मंदिर तुम्ही बांधलं, देवाचं नाही, भाऊ आणि बाबाचं बांधलं.
हो.
संतांची सेवा देवाला आवडते, ते मज प्राणाही परवते असं वर्णन केलं.
ते आवडते मज प्राण
अशा भक्तांचं चरित्र सांगणारे हो मला प्राणापेक्षा प्रिय आहे असं देवाचं म्हणणं आहे.
जे भक्त चरित्राचे प्रशंसते.
आणि म्हणून त्या दासीपुत्राने संतांच्या सेवेला आनंदाने स्वीकारलं, सेवा सुरू करू लागला. काय सेवा करायचा, छोटा बाळ होतं, फुलं आणून देणे, नदीवरून पाणी आणून देणं आणि त्या संतांच्या जवळ राहणं. बारीक काही गोष्टी लागल्या की प्रत्येक वेळेस त्या मुलाची आठवण त्या संतांना व्हायची.
नितांत प्रेम झालं. 4 महिन्याचा संघ घडला. किती महिन्याचा? आपल्याला 7 दिवस परळीला जाऊन आलात तुम्ही. किती दिवस आठवते का नाही पहा बरं परळीतलं सगळं भक्ती वातावरण. 7 दिवसात जर आपण एवढं मोहित होतो, त्या बालकाला 4 महिने संतांची सेवा घडली. योग आयोग असा की 4 महिन्याचं कार्य संपलं, एक दिवस शिल्लक राहिला. सद्गुरूंनी सांगितलं, बाळा उद्या आता आम्हाला निरोप घ्यायचा. निरोप घ्यायचा म्हटल्यानंतर त्या बालकाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. गुरुनाथा, 4 महिने सेवा घडली, तुमच्या संगतीमध्ये मला ज्ञान, भक्ती, वैराग्य या सगळ्या भक्तिभावाचं चिंतन घडलं. तुमचं उष्टावळ खाण्याचा योग मला प्राप्त झाला. तुमच्या उष्टावळीची अपेक्षा देवाने करावी, तुमच्या चरणाची इच्छा देवाने करावी, चरणसेवा मला प्राप्त झाली. आता तुम्ही जाणार, माझं कसं होणार? काय चरित्र आहे? जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी.
तैसा
जशा त्या मासोळीची पाण्याच्या बाहेर काढल्यानंतर अवस्था होते ना, तशी अवस्था त्या बाळाची व्हायला लागली. विनंती करू लागला, हे नाथ, हे सद्गुरू, मला तुमच्या सोबत घेऊन चला. गुरु महाराजांना या बाळाच्या कुटुंबाचं ज्ञान झालेलं होतं 4 महिन्यामध्ये. या बालकाच्या आईला आश्रय नव्हता, पती गेलेला होता, विधवा होती आणि हिचा शेवटचा आधार म्हणजे मुलगा होता. याला जर आपण घेऊन गेलो तर त्या बाईचं कसं होणार, त्या स्त्रीचं कसं होणार? त्यामुळे त्या मुलाला समजून सांगू लागले. रात्रभर सांगितलं, बाळा आमच्या सोबत तुला येणं शक्य नाही, कारण आपला वेद सांगतो मातृदेव भव, आई देव आहे, तुला आईला सोडून आमच्या सोबत येता येणार नाही. तुला आमच्याकडे यायचं असेल तर त्यावेळेस ये ज्यावेळेस तुझी आई यह लोकाची यात्रा पूर्ण करेल आणि मग तू माझ्याकडे ये. तुम्ही मला कुठं भेटाल? ज्या दिवशी तू मला स्मरण करशील माझं, त्या दिवशी मी तुला भेटेल. संत महात्म्यांचा सर्व समागम त्या गावातून निघून गेला. पुढे त्या बालकाने आपल्या आईच्या सोबत आपल्या प्रापंचिक जीवनाची वाटचाल केली. एक दिवसाचा प्रसंग आहे. आई काहीतरी गायीची सेवा करत असताना, हिरवा चारा घेऊन येत असताना रस्त्याने सर्पदंश होतो आणि त्या बालकाची आई गतप्राण होते. आनंद झाला. आपल्याला जे कर्म होतं, हे पहा मी मगाशी सांगून गेलो, एका जन्माच्या आई बापाचा विचार करू नका.
आपल्याला दुःख काय होतं? क्षणिक गोष्टीचं. एका जन्मात आई वडील नाही, असे अनेक आई वडील आपण पाहिलेत, अनेक भाऊ पाहिलेत, अनेक बहिणी पाहिल्यात. हे सगळी नाती आपल्या सोबत होती. आता जे नातं आहे ते देवाशी आहे, हे समजून भक्ती करा, म्हणजे प्रपंचामध्ये दुःख होणार नाही. हो, माणसं गेल्यानंतर लोक रडतात, रडायचं नसतंच. हो, रडावं वाटलं कधी तर देवासाठी रडा, आणि जर त्याच्यासाठी रडलात तर तो त्याने जर तुमचे आसरू पुसले तर या जगात परत तुमच्या डोळ्यात कधी आसरू येतील असं अजिबात घडणार नाही. ते एक जण म्हटले ते आमच्या सोबत लाटे पाटील होते, महेश महाराज होते. ते एकदा हे लाटे पाटील रडायला लागले, आठवतं का पहा. आमचे ते शनी शिंगणापूरचे एक विश्वस्त आहेत, ते म्हटले होते की जो माणूस पटकन रडतो तो नाटकी असतो, रडणाऱ्या माणसावर भरोसा ठेवायचा नाही. कठोर माणूस पाहिजे. जो कठोर असतो ना तो आपल्यावरती प्रेम करत असतो. कठोर माणूस शब्द कठोर बोलत असतो, पण त्याच्या बोलण्यामध्ये प्रेम राहतं. म्हणून मध्यंतरी मी एक माझ्या व्हॉट्सअपला एक मेसेज टाकला होता, ते कधी कधी वाचतात काही लोक, मग त्याचा अर्थ सांगते, मैत्री कशी असावी वगैरे वगैरे त्याचा उल्लेख आहे. मित्र हा कठोर असावा, त्याच्या कठोरतेमध्ये मैत्री दडलेली असते. तोंडापुरतं चोपडं बोलणारा मित्र नसतो. समोर समोर बोलायचं मग ते तसं नाही, तर कठोर असावं, तेच प्रेम आहे. गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.
आईवरचं प्रेम संपलं, आता मुक्त झाला, आनंदाने सद्गुरूचं स्मरण करू लागला. गुरु महाराज गुरु जय जय सद्गुरु परब्रह्म सद्गुरु, गुरुचं स्मरण करू लागला. आणि स्मरण करत करत वाटेनं निघाला. कुठे? गुरुच्या शोध घेण्याकरिता. सांगितलं होतं तुला ज्या वेळेस माझी स्मरण होईल त्यावेळेस मी तुला प्रगट होईल. गंगेच्या काठापर्यंत गेला, सद्गुरूंचं स्मरण केलं, सद्गुरुनाथ पुढे प्रगट झाले आणि प्रगट झालेल्या सद्गुरूंनी सांगितलं, हे बाळा, हा जन्म तुझा सफल झाला, आता या जन्मामध्ये तुला देवाची प्राप्ती होणार नाही, यानंतरचा तुझा जन्म होईल तो जन्म तुझा सफल होईल, त्या जन्मामध्ये तुला वृंदावन धामामध्ये भगवंताची प्राप्ती होईल आणि त्या प्राप्तीकरिता तुझा जन्म ब्राह्मण कुळामध्ये होईल. तेच ब्राह्मण कुळ म्हणजे ब्रह्मदेवाच्या कुळामध्ये त्या बालकाचा जन्म झाला. ते बालक म्हणजेच महर्षी नारद होय. त्या नारदाने ब्रह्मदेवाच्या घरामध्ये जन्म घेतला. तो जन्म सफल करण्याकरिता पित्याच्या आज्ञेनं नारदाने वृंदावन धामामध्ये नारद जातात आणि वृंदावनामध्ये नारद भगवंताचं राधा राणीचं चिंतन करतात. राधा राणीच्या चिंतनातून, त्या नामसंकीर्तनातून ती वीणा राधा राणी नारदाला भेट देते आणि ती वीणा, अखंड वीणा नारद घेऊन तिन्ही लोकांमध्ये नारायण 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 भगवंताचं चिंतन करून नारद आपल्या भगवत भक्तीच्या प्राप्तीकरिता स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांमध्ये नारदाची काय भ्रमंती आहे.
नारायण नारायण.
असं अद्भुत नारदाचं चरित्र आहे.